सो मित्रांनो, आता आपण आणलेली सेवली सोलतोय, जेणेकरून आपण सेवल्याची जबरदस्त अशी भाजी बनवणार आहोत. सेवले कसे सोलायचे ते तुम्ही बघू शकता, एवढे सारे सोललेले आहेत. जो खालचा दांड आहे तो थोडासा कापायचा आणि असा हा तयार करायचा, तुम्ही हातात बघत असाल. आणि हे कापल्यानंतर मग पुढची काय प्रोसेस आहे, काय करावं लागतं, हे छोटे छोटे कापून आपल्याला घ्यावे लागतील. कसे कापायचे तेही तुम्हाला दाखवतो. तुमची वहिनीस सध्या सेवले जे मोठे मोठे सेवले आहेत ते कापते, कारण जे छोटे छोटे आहेत ते आपण ठेवणार आहोत दोन तीन दिवसासाठी आणि घरी पाठवून देणार आहोत. सोमट्यात, तलासरीला, चारोटीमध्ये सगळीकडे पसार करणार आहोत, म्हणजे देणार आहोत. सो आता असे छोटे छोटे आपल्याला जो सेवला आहे तो सोललेला आहे, त्याचं पाचकड वगैरे काढून टाकलाय वरचा जो असतो तो, आणि असे छोटे छोटे आपल्याला आधी कापून घ्यावे लागतील आणि नंतर मग काकड पण आपल्याला कापावे लागतील, म्हणजे कुटावे लागतील. सो अशा पद्धतीचे आपण छोटे छोटे आधी कापून घेऊया सेवले. त्याच्यानंतर मग पुढे कशी काय भाजी करायची ती मग तुम्हाला समजेल. तर आधी आणा, व्यवस्थित साफ करा, त्याच्यानंतर असे छोटे छोटे कापून घ्या आणि मग पुढे काय करावं लागतं अजून ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. सो बघा, चार चार एक एकदाच कापते तुमची वहिनीस, ती पण कार्टून लावून ना काम करत आहे. अब तो हम बनाएंगे सेवले की भाजी और खाएंगे बड़े चाव से. एवढी सारी सेवली बनवणार आहोत. आपल्याला सेवल्याच्या भाज्यामध्ये काहीतरी विसाण टाकावं लागेल, त्याच्यासाठी आपण कोल सेवल्याच्या भाजीमध्ये टाकणार आहोत कोलिम. यामध्ये सेवल्याच्या भाजीमध्ये कोलिम टाकणार आहोत. सो हे अजून थोडीशी कापायची आहेत आणि त्याच्यामध्ये काकड कुटून टाकावे लागतील त्याचा पिसा करून. पुढे काय करते वहिनीस बघूया आपण, फक्त आपण बघणार आहोत ना व्हिडिओ करणार आहोत. सो आता सेवल्याच्या भाजीमध्ये आपल्याला टाकावे लागतील काकड, कारण जे आपण काकड आणलेले होते तेच वाटायला घेतलेले आहे. ते फोडून फोडून त्याच्यातून आपण बिया वेगळ्या करतोय आणि हे काकड मिक्सरमध्ये टाकतोय, कारण त्याचं वाटण करता यावा. आणि आपण सेवली जी कापलेली आहे ती कुकरमध्ये शिजवण्यासाठी ठेवलेली आहेत.
अशी ठेचून ठेचून त्याच्यातून बिया आणि काकडाचा जो वरचा भाग आहे साल वगैरे तो वेगळा करावा लागतो. आणि बिया, कारण मिक्सरमध्ये बिया टाकल्या तर त्या या नाही होऊ नाही शकत, वाटण नाही होऊ शकत, यासाठी आपण वेगळं करतोय. या कुकरमध्ये आपण शेवली शिजवण्यासाठी ठेवलेले आहेत. आता एक सिटी झाली, अजून एक हात सिटी झाल्यानंतर आपली शेवली सुद्धा तयार होतील, शिजतील आणि नंतर मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. या मिक्सरमध्ये आपण जे काकड कुटलेले होते ते केलेले आहेत. आणि हा वाटण बघा, काकडाचा वाटण आपण टाकणार आहोत शेवल्याच्या भाजीमध्ये. आणि याच्यात काय गो, शेवली शिजत ठेवली झाली काय?
नाही
शेवली आपण शिजत ठेवलेली आहे कुकरमध्ये. आणि हा काकडाचा वाटण तयार झालेला आहे. पुन्हा कडक शेवली कडक शिजवा लागत
थोडीशी जास्तीच शिजवायला लागते का?
जास्तीत जसा ना, त्याच्यात काय आता टाका लागेल खाटा आंबट.
लवकर होत नाही ना. हा.
यो आहे कोलिम, ना तो कोलिम काय भिजवा लागेल,
हम्म.
भिजवून ना मग कडक वर ठेवायचा पाच एक मिनिट. तो पाणी त्या हो तो पाणी तिथून टाकायचा का ना?
भाजी करू तोपर्यंत. हा, त्याच्यात टाकायचं.
आपल्याला आता आंबट म्हणजे चिचा टाकायला लागते, चिचाचा आंबट
तिचेच आंबट नाही होत.
ना कोलिम.
कोली.
ओके, अजून आपल्याला शेवल्याच्या भाजीत टाकायचा आहे कांदा आणि टमाटर. सो वहिनीशने आपल्याला ते काम दिलेले आहे. सो आता पटापट कापून घेऊया आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ही लसूण पण सोलावी लागेल. वहिनी सांगते मी लसूण सोलते, तू भाजी काप. सो आता चला कापून घेऊया पटापट. सो आपल्याला बारका बारका कांदा कापायचा आहे, त्याच्यामुळे असा छोटे छोटे तुकडे करावे लागतील. त्याच्यामुळे आपण आधी हे बघत असाल असा आपल्याला छोटा छोटा कांदा कापायचा आहे, जास्त मोठा नाही, त्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. टमाटर ही आपल्याला असाच करावा लागेल कारण आपल्याला ग्रेव्ही टाईप भाजी बनवायची आहे.
हम्म.
सो टमाटर ही आपण छोटे छोटे कापून घेणार आहोत कारण आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. तर पटापट आपण छोटे छोटे टमाटर सुद्धा कापून घेऊया. सो शिजत ठेवलेले होते सेवली सो शिजलेले आहेत फायनली.
आता त्याच्यात हे टाकायचं.
आणि आता त्याच्यामध्ये आपण काय कोलिम हा काकडा काकडाचा जो पिसा केलेला आहे तो आता टाकतोय त्या शेवल्यामध्ये, जेणेकरून त्याचा जो खाजवण्याचा भाग आहे तो निवलायला पाहिजे.
कोलिम नाही, काकडा.
हळूहळू तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा, कारण तुम्हालाही माहिती नसेल तर माहिती होईल. शेवटी तुम्हाला चवही सांगणार आहे कशी चव झाली आम्ही बनवलेल्या शेवल्याची भाजीची. हा बघा, हा काकडाचा बनवलेला कुटा हा आपण शेवल्याच्या शेवली शिजवावी लागते आधी आणि त्याच्यामध्ये नंतर काकडं टाकायची, म्हणजे काकडाचा जो र कुटण तयार केलेला असतो तो
बस ना, ते पण टाकू.
टाक ना, टाक सगळा आहे तर.
ओढा. आता ओखारणी देऊन पाहू.
सो आपण त्याच्यामध्ये टाकलाय तेल आणि तेलामध्ये फोडणी देतोय आता तेलाला. आणि त्याच्यामध्ये नंतर थोडीशी कांदा झाला शिजल्यानंतर लाल झाल्यावर आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकणार आहोत.
लाल झाल्यावर टमॅटो,
काय टाकस पूनम त्यात?
हिरवा वाटण.
हिरवा वाटण म्हणजे चटणी.
हा,
अजून काय टाका लागेल?
टमॅटो
आता आता टाकशी
नाही,
थोड्या वेळात. काय टाकस पूनम?
टमॅटो,
टोमॅटो. ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे अशा प्रकारे. काय आता मसाला, मीठ मीठ सर्व मसाले आता टाकून घ्यावे लागतील, बरोबर ना?
मीठ. हम्म हम्म काश्मीरी लाल मिर्च टाका.
काश्मीर लाल मसाला
हा, कलर यासाठी
टाक टाक.
हल्दी. कोणता रे? धना, तिखट, काश्मीरी लाल मिर्च.
सर्व मसाला टाकून ग्रेव्ही तयार केलेली आहे टमाटर आणि कांद्याची. आणि याच्यामध्ये आता आपण काय टाकणार आहोत?
सेवली.
सेवली. सो आता सेवली टाकून घेऊया आधी. जी भाजलेली आहे सेवली ती. हा बघा सेवली, सेवलीचा रसा म्हणजे आपण सेवलेचा रस्सा तयार करणार आहोत, ग्रेव्ही. रस्सा बोलण्यापेक्षा ग्रेव्ही. सो ग्रेव्ही कशी तयार झाली बघा. वाव, तोंडाला पाणी सुटला. मस्त गंध आहे सांगो पूनम, फार भारी.
खरंच का खोटं सांगत?
खरंच. काय टाकणार पूनम?
विसरण्यासाठी कोलिम.
विसावण्यासाठी कोलिंब जो आपण पाण्यात टाकलेला तो झालेला आहे आपला कोलिंब रेडी.
हा,
सो आता टाकूया ग्रेव्हीमध्ये कोलिंब. आणि आता कोलिंब सुद्धा टाकलाय, आता त्याला आपण घाटणार. बघा कोलिंबची भाजी आपली झालेली आहे रेडी. किती छान सेवल्याची भाजीमध्ये टाकलाय कोलिंब आणि भाजी एकदम कडक जबरदस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे.
कोलिमची भाजी नाही, शेवल्याची भाजी.
आ काय वास येतो आणि तोंडाला पाणी आलाय. आता लवकर लवकर जेवण बनव पुन्हा, मला भूक लागली. वाव, आता किती वेळ आपल्याला ती शिजवायला ठेवायला लागेल?
हा
पाच मिनिटं ठेवावी लागेल.
हा ये.
मित्रांनो गरमी आहे त्याच्यामुळे जरा उघडाच आहे, पण तो विषय जाऊन दे. आपली फायनली झालेली आहे शेवल्याची भाजी. ग्रेव्ही बघा किती जबरदस्त झाली. आता तुम्हाला चव म्हणजे चाखून दाखवतो चव कशी लागते. जेव जेवताना आपण सांगणारच आहे, पण तत्पूर्वी चाखूया. आ काय जबरदस्त, गावठी कोंबड्यापेक्षा जबरदस्त असा झालाय शेवल्याचा रस्सा म्हणजेच ग्रेव्ही, शेवल्याची भाजी. पूनम लवकर लवकर जेवण रांधतो, मला फार भूक लागली ना, तोंडाला पाणी सुटला. सो आता आम्ही पुढे जेवून ना मग आता जरा बोलत. सो फायनली मित्रांनो आपली <laughs> शेवल्याची भाजी ग्रेव्ही तयार आहे आणि रात्रीचे वाजले तिथे बघत असाल नऊ. तर असं तर आम्ही दहा वाजता जेवतो, पण आज भूक लागलेली आहे खूप, त्याच्यामुळे लवकर लवकर जेवतोय. आणि फायनली शेवल्याची भाजी टेस्ट करणार आणि कशी लागते ते तुम्हाला शेवटी सांगणार आणि आपला व्लॉग संपवणार. आपली डिश तयार झालेली आहे, जेवण भात, आणि ही आहे ती शेवल्याची भाजी. सो आपण टेस्ट करणार आहोत, बघूया.
क्या बात है, इतना मजा तो होटल का खाना खाने में भी नहीं.
हम्म.
एव-, एवढा छान झालाय भाजी ना, म्हणजे जबरदस्त भाजी झाली. अशी भाजी हॉटेलमध्ये खातो ती पण लागत नाही तशी, गावठी कोंबड्यापेक्षा पण मस्त लागते. सो व्हिडिओ इथेच संपूया. आता मी पोट भरून जेवण, कारण मला शेवली फार आवडत, फळखाय करे लहान. व्हिडिओ इथेच संपूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, रेसिपी समजली नसेल तर कमेंट्स करा, मी कमेंट्सच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. एकंदरीत हा व्हिडिओ बघून, भाजी बघून तुम्हाला काय वाटलं तेही सांगा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना टाटा.